स्वच्छता ही सेवा उपक्रमांतर्गत ग्रामपंचायत तोंडचिर मार्फत महाश्रमदान संपन्न. स्वच्छता ही सेवा दोन हजार पंचवीस अभियानांतर्गत मराठवाडा मुक्ती दिन अर्थात सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर या दरम्यान स्वच्छता मोहीम राबविण्यात येत आहे. यासाठी सार्वजनिक ठिकाणांचे स्वच्छता प्रबोधनपर उपक्रम, स्वच्छता लक्ष युनिट स्थापन करणे, स्वच्छ भारत मिशन ग्रामीण घटकांचे नूतनीकरण करणे, क्लीन ग्रीन उत्सव साजरा करणे, सफाई मित्र सुरक्षा शिबिर आयोजित करणे, तसेच सर्वांनी एक दिवस श्रमदान करून श्रमप्रतिष्ठा निर्माण करण्यासाठी एक दिवस एक साथ एक तास हा उपक्रम राबवत तालुक्यातील सर्व ग्रामपंचायतच्या अंतर्गत महाश्रमदान शिबिर मोहीम राबवण्यात आली. याची सुरुवात उदगीर तालुक्यातील तोंडचिर ग्रामपंचायत येथून करण्यात आली. या प्रसंगी ग्रामपंचायत येथून करण्यात आली. या प्रसंगी गा गटविकास अधिकारी प्रवीण सुरडकर, कार्यक्रमाधिकारी सचिन पाटील.
इथले स्टाफही आहे बराचसा आपल्या गावातल्या कर्मचाऱ्यांचा. एक थोडंसंच मला एक माहिती द्यायची होती की आता सगळ्यांना माहिती आहे की मुख्यमंत्री अ, समृद्ध पंचायत राज अभियान आपल्या अ, पूर्ण राज्यामध्ये राबवण्यासाठी अ, महाराष्ट्र शासनाने सुरुवात केलेली आहे आणि या अभियानाचा एक भाग म्हणून आपण आज इथे महाश्रमदान करतोय. आणि ह्या महाश्रमदानातून आपल्याला ह्या अ, तालुका स्तर असेल, जिल्हा स्तर असेल, विभाग स्तर असेल किंवा राज्यस्तर असेल, या सगळ्या विभागावरती आपल्याला आपल्या तोंडचिर गावाला ह्या अभियानात पुढे न्यायचं आहे. आणि त्यासाठी आपल्या सर्वांनी दर आठवड्याला अशा स्वरूपाचं काहीतरी श्रमदानाचं निमित्त करून एकत्र यायचं आहे आणि गावाच्या विकासासाठी आपल्याला एकत्र येऊन हे गाव पुढे कसं जाईल यासाठी आपल्याला विचार करायचा आहे आणि काम करायचं आहे. आणि मी सगळ्यांना आवाहन करेल की आपण या सगळ्या अभियानामध्ये अ, सर्वांनी सहभागी व्हावं आणि आपल्या गावाला मुख्यमंत्री अ, समृद्ध पंचायत राज अभियानात हे तालुक्यात अ, पहिला असेल, जिल्ह्यात पहिला असेल. आता याला पुरस्काराची रक्कम माहिती आहे तुम्हाला किती आहे? जो राज्यात जर तुम्ही पहिले आलेत तर तुम्हाला पाच कोटी रुपयाचं बक्षीस या अभियानातून तुम्हाला मिळू शकतं. त्यामुळे आपल्याला या पूर्ण गावाचं एक स्वरूप आपल्याला वेगळं करायचं आहे आणि नवीन तोंडचिरची ओळख आपल्याला तयार करायची आहे. त्यासाठी सगळ्यांनी आपल्या घरातले सगळे जे कोणी असतील, अं, लहान थोर असतील, महिला असतील, मुलं असतील, सगळ्यांनी या अभियानात सह- सहभागी व्हायचं आणि स- ग्रामपंचायतला सहकार्य करायचं आहे. मी सर्वांना पुन्हा या अभियानाच्या वतीनं शुभेच्छा देतो आणि आज तालुक्याचा शुभारंभ महाश्रमदानाचा आपण तोंडचिरमधून करतोय. त्यामुळे विशेष बाब म्हणजे आपल्या गावाची ऐतिहासिक जी ओळख आहे त्या ओळखीला आम्ही हेरून हे गाव पुढं नेण्याचं ठरवलेलं आहे. सरपंच साहेब तुमचे स- तरुण आहेत आणि उत्साही आहेत. ते मला बऱ्याच दिवसापासून माझ्या मागे लागलेत की साहेब, आम्हाला आमच्या गावाचं सगळं स्वरूप बदलायचं आहे आणि आम्हाला आमच्या अं, गावाचं नाव हे जिल्ह्यात, विभागात, राज्यात न्यायचं आहे. त्यासाठी आम्ही प्रयत्न करतोय. तर निश्चितच त्यांना आम्ही अं, सहकार्य करतोय, पण सगळ्या गावकऱ्यांचं सहकार्य असल्याशिवाय ते एक तर सरपंच काही करू शकत नाही. त्यामुळे स- सर्वांनी या अभियानात एकत्र या आणि या अभियानाच्या ना माध्यमातून आपल्या गावाचं नाव हे राज्याच्या नकाशावरती नेण्याचं काम करा अशी शुभेच्छा देतो आणि थांबतो. आणि सगळ्यांनी या श्रमदानात सहभागी झाले त्याबद्दल सर्वांचा एकदा पुन्हा मी आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
द्या घोषणा द्या, जोरात घोषणा द्या.
स्वच्छता ही सेवा उपक्रमांतर्गत ग्रामपंचायत तोंडचिर मार्फत महाश्रमदान संपन्न. स्वच्छता ही सेवा दोन हजार पंचवीस अभियानांतर्गत मराठवाडा मुक्ती दिन अर्थात सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर या दरम्यान स्वच्छता मोहीम राबविण्यात येत आहे. यासाठी सार्वजनिक ठिकाणांचे स्वच्छता प्रबोधनपर उपक्रम, स्वच्छता लक्ष युनिट स्थापन करणे, स्वच्छ भारत मिशन ग्रामीण घटकांचे नूतनीकरण करणे, क्लीन ग्रीन उत्सव साजरा करणे, सफाई मित्र सुरक्षा शिबिर आयोजित करणे, तसेच सर्वांनी एक दिवस श्रमदान करून श्रमप्रतिष्ठा निर्माण करण्यासाठी एक दिवस एक साथ एक तास हा उपक्रम राबवत तालुक्यातील सर्व ग्रामपंचायतच्या अंतर्गत महाश्रमदान शिबिर मोहीम राबवण्यात आली. याची सुरुवात उदगीर तालुक्यातील तोंडचिर ग्रामपंचायत येथून करण्यात आली. या प्रसंगी ग्रामपंचायत येथून करण्यात आली. या प्रसंगी गा गटविकास अधिकारी प्रवीण सुरडकर, कार्यक्रमाधिकारी सचिन पाटील, पंचायत समितीचे विस्तार अधिकारी बिराजदार दंडे, आरोग्य विभागाचे वाघमारे, ग्रामपंचायत अधिकारी विनोद खरात, स्वच्छ भारत मिशनचे भागवत टेकाळे, महादेव माने, बालाजी जाधव, सुदर्शन पाटील तसेच ग्रामपंचायत सर्व सदस्य, शाळेतील मुख्याध्यापक व कर्मचारी तसेच विद्यार्थी, अंगणवाडी सेविका, आशा सेविका, गावातील युवक या सर्वांनी या महाश्रमदान शिबिरामध्ये उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवला. तसेच स्वच्छतेचे महत्त्व पटवून सांगताना वैयक्तिक स्वच्छता आणि परिसर स्वच्छता या संदर्भात सविस्तर मार्गदर्शन केलं. उदगीर पंचायत समितीचे गटविकास अधिकारी प्रवीण सुरडकर यांनी केलं. स्वच्छता ही सेवा अशा पद्धतीचा उपक्रम सचिन पाटील यांच्या नेतृत्वाखाली पंचायत समिती उदगीर मार्फत राबवला जातो आहे. या उपक्रमामुळे स्वच्छतेला गती आली आहे.